नमस्कार मित्रांनो, भाग 21वा. मागील घटना. उर्मिला आपण प्रेग्नेंट असल्याच्या आनंदाच्या भारात ही बातमी ती रोहनला सांगायला रोहनच्या घरी गेली होती. रोहन घरी नसल्याने तिने ही गुड न्यूज मनीषाला दिली होती आणि मग मनीषाच्या मनात संशयाची पाल कुचकुचली होती. मनीषाने रागाने उर्मिलाला घराबाहेर काढलं होतं. रोहन घरी येण्यापूर्वीच मनीषाने डिव्होर्स पेपर तयार ठेवले होते आणि रोहन घरी आल्यानंतर ती लगेच आपल्या माहेरी चालली होती. मनीषाला अडवून रोहनने विचारले होते, डिव्होर्स कशाबद्दल? मनीषानेही त्याला परत एक प्रश्न विचारला होता, खरं सांगा, उर्मिला प्रेग्नेंट कशी झाली? आता पुढील व्हिडिओ पाहण्यापूर्वी चॅनेलला सबस्क्राईब करा. म्हणजे उर्मिला प्रेग्नेंट कशी झाली या मनीषाच्या प्रश्नावर रोहनला बोलायला काहीच सुचेना. त्याने काहीतरी बोलण्याचा प्रयत्न केला पण तोंडातून शब्द फुटेनात. मनीषा काय समजायचं ते समजून गेली होती. ती पदर तोंडावर धरून रडत घराबाहेर पडली. रोहनला सगळं संपल्यासारखं वाटलं. तो नाराज चेहऱ्याने निशांतजवळ गेला. निशांत लहान असल्याने या सगळ्या गोष्टींची त्याला ओळखही नव्हती. रोहनला काही सुचेना आणि निशांतला काहीच समजेना. रोहनच्या मनात अनेक विचारांनी थैमान घातले. घर सुनसान झालं होतं. घरात गोकुळ नांदत होतं, पण क्षणात सगळं उसरून गेलं होतं. मी केलं हे चांगलं की वाईट? दुसऱ्याचा संसार जोडता जोडता माझ्या संसाराचं एक चाक तुटावं. मनीषाशिवाय एक क्षणही त्याला करमेना. प्रत्येक गोष्टीत मनीषाची झालेली सवय त्याला बेचैन करत होती. जाईल त्या ठिकाणी त्याला मनीषाची कमी भासत होती. पण एकीकडे मित्राचं भलं केल्याचं त्याला सुखही वाटत होतं आणि दुसरीकडे बायकोच्या डिवोर्सचं दुःखही होतं. काहीतरी चांगलं करताना नक्कीच काहीतरी वाईट घडणार होतं. असो, हे आयुष्याचं नशीबचक्र आहे. आयुष्यात अशा घटना घडतच राहणार. जे घडतं ते चांगलंच घडत असेल. नशीब चक्राला कोण थांबवणार? जीवनात एक मोठा अनुभव तर आला, पण हा असला कसला नसता अनुभव आपल्या आयुष्याच्या खेळाबरोबर. प्रत्येकाच्या आयुष्यात भरपूर वाईट घटना घडतात, नाही असं नाही, पण माझ्यासोबत ही असली कसली वाईट घटना? जिच्यावर प्रेम केलं, लग्न केलं, संसार केला, देवाने एक छान आता मुलगा दिलेला आहे. दोघांचे सुखाचे दिवस होते आणि नेमकं याच वेळी डायरेक्ट डिव्होर्स. हे स्वप्न आहे की प्रत्यक्षात घटना? रोहनचा प्रत्येक दिवस आता असा फक्त विचार करण्यातच जात होता. एक दिवस राजनला उर्मिला रोहनच्या घरी गेली होती ही गोष्ट समजली आणि रोहन व मनीषाचा डिवोर्स झाला आहे ही गोष्ट सुद्धा त्याला समजली. आता राजन उर्मिलावर थोडासा चिडला. राजनने उर्मिलाची विचारपूस केली तेव्हा उर्मिला पश्चातापाने म्हणाली, माझ्या हातून एक म्हणता म्हणता दुसरीही खूप मोठी चूक घडली.
मी ही गोष्ट मनीषाला सांगायला नको हवी होती. आनंदाच्या भरात घडलेली घटना राजनने समजून घेतली, पण एका दुसऱ्या चांगला चाललेल्या संसाराची राख रांगोळी झाली होती आणि हे सगळं फक्त आपल्यामुळे झालं होतं याचं राजनला खूप दुःख झालं होतं. त्याच्या मनाला ती खंतच लागून राहिली. रोहन व मनीषाचा झालेला डिवोर्स हा उर्मिलाला गप्प बसू देईना. रोहन आणि मनीषाचं वेगळं राहणं तिच्या मनाला सलत राहिलं. आता तिला दोघांचा विरह चैन पडू देईना. मनीषाला पुन्हा भेटून काहीतरी समजवावं असा विचार उर्मिलाच्या मनात आला. पण मनीषा आता रोहनजवळ नव्हती, ती आपल्या माहेरी गेली होती. आता तिचं माहेरचं गाव उर्मिलाला माहीतच नव्हतं. आता उर्मिलाला मनीषाचं गाव सापडेल का? उर्मिलाला मनीषा भेटेल का? आणि मनीषा भेटल्यावर ती तिला समजवू शकेल का? बघूयात पुढील भागात. मागील भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.